मिलन हा अतिशय सुंदर गाणी असलेला 1967 साली प्रदर्शित झालेला चित्रपट LV प्रसाद यांच्या प्रसाद प्रॉडक्शन्सची निर्मिती होती. यंदा त्याला 57 वर्ष पूर्ण होत आहेत. सुनील दत्त, नूतन, जमुना यांच्या मुख्य भूमिका असलेला हा चित्रपट प्रचंड चालला होता, तो याच्या पुनर्जन्माच्या कथानकामुळं आणि यातल्या सुंदर अशा गाण्यांमुळं. प्राण यांनी अतिशय झकास असा खलनायक यामध्ये साकारला होता. त्याचप्रमाणे देवेन वर्मा हे सुद्धा एका बहारदार भूमिकेमध्ये यात होते. या चित्रपटाला त्यावर्षीच्या फिल्मफेअर पुरस्कारांमध्ये 9 विभागातून नॉमिनेशन मिळालेलं होतं. त्यापैकी नूतन यांना सर्वश्रेष्ठ अभिनेत्री तर जमुना यांना सर्वश्रेष्ठ सहाय्यक अभिनेत्री पुरस्कार मिळाला. त्याचप्रमाणे लक्ष्मीकांत प्यारेलाल यांना संगीतासाठी सर्वश्रेष्ठ संगीतकार पुरस्कारही मिळाला होता.